रिधोरा देवीच्या यात्रेमध्ये 5 ते 6 कोटीहून अधिक मसाल्याची खरेदी. 15 दिवस यात्रा, संसारोपयोगी साहित्याने सजते यात्रा. फुलंब्री तालुक्यातील रिधोरा देवी येथे रेणुका मातेच्या यात्रेला जवळपास 150 वर्षाची परंपरा सुरू असून चैत्र पौर्णिमेपासून ही यात्रा सुरुवात होते. ते अमावस्या अक्षय तृतीयापर्यंत ही यात्रा चालत असते. यात्रेचे वैशिष्ट्य आणि वेगळेपण म्हणजे ही यात्रा मसाल्यासाठी प्रसिद्ध यात्रा म्हणून ओळखली जाते. यात्रेकरू या यात्रेत आले की वर्षभर आपल्या स्वयंपाकात लागणारा सर्व भाजीचा सौदा म्हणजेच मसाले खरेदी करून जातात. यात्रा म्हटलं की खाद्यपदार्थ, खेळणे, हौसमौजीच्या वस्तू डोळ्यासमोर उभे राहतात. मात्र रिधोरा देवीची यात्रेत अजून एक वेगळेपण म्हटलं की या गोष्टीसह संसार उपयोगी वस्तूंनी यात्रा ही थाटते. घरासाठी लागणारे सर्व भांडे, वस्तू, गृहोपयोगी वस्तू मोठ्या प्रमाणात भाविक खरेदी करतात. या देवीवर भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर व जालना जिल्ह्यातील मोठ्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. या यात्रेला 150 वर्षाची परंपरा असल्याचे गावकरी सांगतात. यात्रा सुरू होण्यापूर्वी गावकऱ्यांच्या व भाविकांच्या जय्यत तयारी करण्यात येते. रिधोरा देवी येथील रेणुका माता भक्तांच्या मनोकामना पूर्ण करते. त्यामुळे भाविकांनी देवीकडे केलेले नवस या यात्रेत भाविक पूर्ण करण्यासाठी येतात. यामध्ये बोकड व कोंबड्याचे नैवेद्य करत असतात, असे भाविक सांगतात. या यात्रेत मसाल्याचे जवळपास 36हून अधिक दुकाने लागली आहे. तर तब्बल 5 ते 6 कोटी रुपयांहून अधिक उलाढाल होत असल्याची माहिती मसाला व्यावसायिकांनी देतात. या यात्रेत लहान मुलांना खेळणी, पाळणा मोठ्या प्रमाणात दिसत आहे. माहूरगडची प्रतिमा म्हणून रेणुका मातेला ओळखले जाते. बदलता महाराष्ट्र न्यूजसाठी अमोल कोलते, फुलंब्री.